अतिशय सुंदर आणि देखणी आज आपण बनवतोय गौराई स्पेशल चटई करंजी. करायला पण खूप छान आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. तर ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best kitchen मध्ये. तर इथे मी मैदा घेतलेला आहे 2 वाटी. तर मैद्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊया. तर इथे आपल्याला कडक तेलाचं मोहन घालायचं आहे. तर पहिल्यांदा आपण करंजीचं आवरण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी कडक तुपाचं मोहन घालणार आहे. तुम्ही ते तुपाऐवजी तेलही वापरू शकता. तर 2 चमचे इथे भरून कडक तुपाचं मोहन घातलेलं आहे. तर हे आता आपण पिठाला चोळून घेऊया. तर मैद्याला आपण पूर्णपणे हे पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे, तरच आपली करंजी एकदम खुसखुशीत होईल. जर तेलाचं मोहन किंवा तुपाचं मोहन नाही घातले गरम करून तर करंजी आपली मऊ पडेल, अशी वातड येईल. म्हणून इथे ही महत्त्वाची टीप लक्षात घ्या. तर आता आपण हे थोडंसं पीठ काढून घेऊया बाजूला. पण आपण इथे 2 कलर वापरणार आहोत चटई करंजीसाठी. तर 2 भागामध्ये आता आपण पहिल्यांदा पीठ काढून घेतलेलं आहे आणि एक राहिलेलं आहे, यामध्ये आता मी कलर घालत आहे. तर हिरवा कलर घातलेला आहे आणि इथे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. कोमट पाणी घालून आपण हे पीठ जास्त सैलसर पण नाही, जास्त घट्टसर नाही, अशा पद्धतीने मळायचं आहे. तर पीठ इथे हिरव्या कलरचं मळून झालेलं आहे. तर आता आपण दुसऱ्या कलरचं पीठ मळून घेऊया. तर कलर प्रत्येक वेळी बदलत असताना म्हणजे मळत असताना हात स्वच्छ धुवायचा आहे, जेणेकरून आपला कलर एकमेकांना लागणार नाही. तर इथे मी आता रेड कलर घालत आहे. तर रेड हा थोडासा ऑरेंज कलरमध्ये आहे, थोडा मिक्स आहे. तर कोमट पाण्याने आपण आता हाही गोळा मळून घेऊया. तर जास्त पीठ सैलसर मळू नका, कारण की आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे. तर इथे आपला हा कलर पण मस्त मळून झालेला आहे, रेड केशरी मिक्स. तर आता आपण जे राहिलेलं होतं ते आता आपण पीठ मळून घेऊया. तर यामध्ये मी कलर घालणार नाही, तर हा आहे असा पांढरा कलर म्हणजे व्हाईट कलर ठेवणार आहे. तर इथे आपले तिन्ही मस्त असे कलर दिसत आहेत, गोळे तयार आहेत. तर तिकडे पीठ मुरतंय भिजतंय तोपर्यंत आपण इकडे सारण बनवूया. तर सारण बनवण्याची पण खूप सोपी पद्धत आहे. तर इथे मी फक्त सुक्या खोबऱ्याचा वापर करणार आहे. तर 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर आता आपण हे खरपूस सोनेरी रंगावरती आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आता मी घालत आहे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स. तर इथे मी काजू आणि बदामाचे तुकडे छोटेसे करून घेतलेले आहेत. नंतर इथे मी 1 ते 2 चमचे खसखस घेतलेली आहे. खसखस आणि ड्रायफ्रूट्स आपण थोडेसे रोस्ट करून घेऊया आणि खोबऱ्यासोबत पुन्हा मिक्स करून आपण भाजून घेणार आहोत. तर असं हे आपल्याला ड्राय मिश्रण करून भाजून घ्यायचं आहे.
तर इथे हे सर्व मिश्रण भाजलेलं आहे. गॅस बंद करूया आणि थंड करायला ठेवूया. तर एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते की इथे सुकं खोबरं हे थंड झाल्यानंतरच इथे पिठी साखर मिक्स करायची आहे आपल्याला. तर इथे मी अर्धी वाटी पिठी साखर आणि वेलची पूड थोडीशी घातलेली आहे. तर इथे मी रवा घातलेला नाही भाजून, फक्त सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तरीही हे सारण खूप छान टेस्टी लागणार आहे. तर इथे सारण आपलं तयार आहे. तर आता इकडे पीठही आपलं छान भिजलेलं आहे. तुम्ही गोळे बघू शकता, तिन्ही कलर मस्त असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत भिजून. तर आता या पिठाचे आपण गोळे बनवणार आहोत. जेवढी आपल्याला पारी बनवायची आहे करंजीसाठी तेवढ्या साईजमध्ये इथे मी गोळे करून घेतलेले आहेत. तर आता आपण इथे मैदा घेतलेला आहे. आता मैद्यावरती आपण आता 2 ते 3 अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत करंजीच्या. तर 3 कलरमध्ये आपण बनवणार आहोत. तर एक आपली इथे हिरव्या कलरची पुरी लाटून झालेली आहे. तर एवढी साईज मी ठेवलेली आहे, जास्त पातळही नाही किंवा जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने ही पारी अशी लाटून घ्यायची आहे. तर इथे आपल्या दोन्ही कलरच्या लाटून तयार झालेल्या आहेत. तर आता आपण अशा कट मारून घेऊया, म्हणजे अशा आपल्याला एक अर्धा इंचाच्या आपल्याला पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे पट्ट्या कट करून झालेल्या आहेत. तर इथे हिरव्या कलरच्या पट्टीला आपण वरच्या बाजूने जागा सोडलेली आहे, पूर्ण कट करायची नाही, हे एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने मी कट केलेले आहे, फक्त खालची बाजू आपल्याला मोकळी करायची आहे. तर आता पांढऱ्या कलरची पारी आहे तीही लाटून घेऊया. तर या पारीला आपण कट मारणार नाही, तर ही आहे अशी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मी लाटून घेतलेली आहे. आता हिरव्या कलरची आहे ती पुरी आपण अशी वरती ठेवूया. तर बरोबर अशी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मधल्या पट्ट्या आपल्याला बाजूला करायच्या आहेत आणि मधोमध अशी लाल कलरची पट्टी ठेवायची आहे. नंतर आपल्याला पुन्हा एकदा अशी पट्टी वरती करायची आहे, नंतर आपल्याला ही लाल कलरची पट्टी ठेवायची आहे. लक्ष देऊन बघा मी कशा पद्धतीने केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सर्व पट्ट्या आपण लावून घेऊया. बरोबर अशा चौकोनमध्ये आलेल्या पाहिजेत पट्ट्या बरोबर. तर सर्व मी पट्ट्या अशा लावून घेते. तर बघू शकता तुम्ही इथे सर्व एकसारख्या सर्व दिसत आहेत, एक हिरव्या कलरची आणि एक लाल कलरची. तर इथे मी एक झाकण घेतलेलं आहे टोपण डब्याचं, तर काटाचं टोपण इथे वापरायचं आहे. तर या झाकणने आता आपण हे गोल करून घेऊया असं, म्हणजे आपली मस्त अशी करंजीसाठी पारी तयार होईल. तर कलरफुल दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण वरची बाजू खाली केलेली आहे आणि आता आपण वरच्या बाजूवरती असं सारण भरायचं आहे.
तर सारण तुम्हाला जेवढं भरायचं आहे तेवढं तुम्ही भरू शकता. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा सारण भरलेलं आहे. एकदम जास्त पण भरायचं नाही, नाहीतर करंजी आपली तेलामध्ये फुटू शकते. बाजूनी आपण थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कडा सुटणार नाहीत, फुटणार नाही तेलामध्ये तळतेवेळी. तर अशा पद्धतीने फोल्ड करून घेऊया आणि हाताने असं थोडंसं प्रेस करायचं आहे. तर तयार आहे आपली मस्त अशी देखणी सुंदर अशी सुबक चटईची करंजी. तर इथे आपली ही हिरव्या आणि लाल कलरमध्ये चटई करंजी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे पांढरा आणि हिरवा कलर वापरून चटई बनवलेली आहे, तीही आता आपण अशी मस्त बनवून घेऊया. तर तुम्ही इथे कोणताही कलर वापरू शकता, खूप सोपी पद्धत आहे, खूप काही अवघड नाही. तर अशा पद्धतीने इथे आपण आता सारण भरूया आणि अशा कडा बंद करून आपल्याला हे प्रेस करून घ्यायचे आहे करंजी. तर इथे आपली दुसरीही करंजी मस्त अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व करंजी आपल्या तयार झालेल्या आहेत. तर गरम तेल झालेलं आहे, तर तेलामध्ये आता करंजी सोडूया. तर पहिल्यांदा लगेचच आपली करंजी हलवायची नाही, थोडीशी भाजली म्हणजे तळली गेली की लगेचच आपल्याला पलटी करायची आहे. दोन्हीही बाजूनी आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत करंजी भाजून घ्यायची आहे. जास्त डार्क करू नका, नाहीतर कलर चेंज होईल. तर अशा पद्धतीने इथे करंजी आपली मस्त तळून झालेली आहे चटईची. तर आता आपण ह्या चटईच्या करंज्या काढून घेऊया. तर आपल्याला हळूवारपणे आपल्याला ह्या चटईच्या करंज्या काढायच्या आहेत, नाहीतर त्या लेयर्स सुटू शकतात. तर अशा पद्धतीने सर्व इथे मी करंज्या तळून घेते. तर इथे सर्व करंज्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा कलरफुल सुंदर देखण्या चटईच्या करंज्या दिसत आहेत. तर इथे मी 2 कलर वापरलेले आहेत, तुमच्या आवडीने तुम्ही कोणताही कलर इथे वापरून चटईच्या करंज्या बनवू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे. तर चटईचा आकार देण्यासाठी थोडासा वेळ लागतो ही रेसिपी बनवण्यासाठी, पण खूप छान सुंदर दिसतात या. आता गौराईला तर मस्त असा आपला नैवेद्य म्हणून बनवला जातो, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. थोडीशी वेळ खाऊ रेसिपी आहे, पण आहे तीच प्रोसेस आहे, फक्त इथे आपण चटईला आकार दिलेला आहे पट्ट्यांचा. व्यवस्थितपणे पट्ट्यांचा आकार द्या आणि अशा पद्धतीने तुम्ही चटई करंजी बनवा. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.